अखेर बिजोटे ग्रामपंचायतीला मिळाले ग्रामसेवक, प्रखर न्यूज ट्वेंटी फोरच्या बातमीनं प्रशासन खडबडून जागे. बिजोटे, तालुका बागलाण येथील ग्रामपंचायत कार्यालयात संबंधित ग्रामसेवक पंधरा दिवसांपासून गैरहजर असल्यामुळं सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले होते. याबाबत दिनांक बावीस रोजी प्रखर न्यूज ट्वेंटी फोर चॅनलनं बिजोटी ग्रामपंचायतीला ठोकण्यात आले कुलूप या मथळ्याखाली सविस्तर वृत्त प्रसिद्ध केले होते. या बातमीनं प्रशासन खडबडून जागे झाले. बातमीची तात्काळ दखल घेत प्रशासनाच्या वतीनं तात्पुरत्या स्वरूपात प्रभारी ग्रामसेवकाची नियुक्ती केली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरले असून नागरिकांनी प्रखर न्यूज नेटवर्क चॅनलचे आभार व्यक्त केले. बिजोटे ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक गैरहजर राहत असल्यानं सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी रोष व्यक्त करत ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले होते. दरम्यान संबंधित ग्रामसेवक हे गेल्या चौदा वर्षापासून ग्रामपंचायतीचा कारभार पाहत होते. जोपर्यंत संबंधित ग्रामसेवक यांची बदली होत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप उघडणार नाही असा निश्चयच सरपंच पोपट जाधवांसह ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी घेतला होता. ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक गैरहजर राहत असल्याबाबत सरपंच व सदस्यांनी गटविकास अधिकारी यांना निवेदनही सादर केले होते. सदर निवेदनातही प्रशासनानं दखल न घेतल्यास ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावण्याचा इशारा देण्यात आला होता. पण दुसऱ्या दिवशी प्रशासनाकडून कुठलीही हालचाल दिसून आली नसल्यानं संतप्त सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी अखेरीस ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले होते. याबाबत प्रखर न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कनं बिजोटे ग्रामपंचायतीला ठोकण्यात आले कुलूप या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध केले होते. या बातमीची दखल घेत गट विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक गट विकास अधिकारी भैयासाहेब सावंत, विस्तार अधिकारी नितीन देशमुख व सुभाष अहिरे यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला भेट दिली. ग्रामपंचायत बिजोटे येथील कामकाजावर परिणाम होऊ नये म्हणून संबंधित ग्रामसेवक यांच्याकडील कार्यभार पुढील आदेश होईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अन्य ग्रामसेवकाकडे सोपवण्यात आला व ग्रामपंचायतचे कुलूप उघडण्यात आलंय. प्रखर न्यूज ट्वेंटी फोरसाठी नयन शिवदे.